घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शेवटचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता कशा प्रकारे एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं जातं आणि एक व्हिडिओ देखील आपण दाखवला होता की कशा प्रकारे आपण व्हिडिओ देखील अपलोड करतो. परंतु आज व्हिडिओ आपल्याला त्याच रिलेटेड एक आहे, म्हणजेच की आपल्याला कुठलेही ट्रायपॉड, माईक आणि बॅकग्राऊंडसाठी आपल्याला काय लागतं अतिशय कमी पैशात, म्हणजे 1000 रुपयाच्यात सर्व वस्तू येतील असं आपल्याला मी नियोजन सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे 1000 रुपयाच्या वस्तू पाहिजेतच असं काही नाही, ह्या नसतील तरी देखील तुम्ही चॅनल चालवू शकता. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत त्या एक बेसिक नीड्स आहेत ज्या आजच्या घडीला आपल्याला लागत आहेत. त्या जर असतील तर आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होऊन लवकरात लवकर आपण देखील पैसे कमवू शकाल. तर तुम्ही देखील या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मी तर तुम्हाला हे सर्व दाखवणारच आहे, पण तुम्ही देखील प्रेस करून ठेवा बेल आयकॉनला. मी पुढे देखील अशीच नवनवीन व्हिडिओज अपलोड करणार आहे ज्याने तुमचा फायदाच होईल. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रोडक्ट आहे तो म्हणजे आपल्याला एक माईकची आवश्यकता पडते. तर काही जण म्हणतील मला विदाऊट माईक आपण नॉर्मल कॅमेराने जर बोललो तर रेकॉर्ड होणार नाही का? होऊ शकतं, परंतु काय आहे, जर आपण माईक यूज केला तर एक प्रोफेशनल वेमध्ये आपला आवाज देखील समोरच्यापर्यंत पोहोचतो. नॉईज रिडक्शन होतं, म्हणजेच भरपूर तुमचं जे काही बॅकग्राऊंड नॉईज वगैरे असतो तर तो कमी होतो. आणि एक हा जो माईक आहे मी याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देणार आहे. फक्त आणि फक्त मी मागवला होता 250 रुपयात. मित्रांनो, मी एक वर्ष ह्याच माईकवर माझं जे हिंदी चॅनल आहे ते चालवलेलं आहे. तर असं काय नाही तुम्हाला खूप जास्त एक्सपेन्सिव्ह बोया माईक वगैरे बाय करावं लागेल, तर तसं बिलकुल नाही. तुम्ही हा माईक बघू शकता, अतिशय चांगल्या कंपनीचा आहे. 250 रुपयात तुम्हाला वन ऑफ the best क्वालिटीचा आपल्याला तुम्ही बघू शकता. एक वर्ष मी यूज केला, या पिन आहे, हे आपल्याला माईकसोबत येतं. त्यानंतर हे एक्सटर्नल बाय करावं लागतं, लोकल मार्केटमध्ये 100-150 रुपयाला मिळून जाईल. ते आपल्याला टाईप सी फोन जर असेल तर लागेल, अन्यथा नॉर्मल मायक्रो USBवाला जर फोन असेल तर ते देखील लागत नाही. त्यानंतर आपण फक्त आणि फक्त हे एकदम सिम्पल काम आहे. मला वायरचेच माईक स्पेशली आवडतात, परंतु कधी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये हे थोडंसं वायर लांब पडतं ना, तर त्यामुळे थोडंसं एक प्रॉब्लेमॅटिक वाटतं. परंतु एक नवीन यूट्यूब चॅनलसाठी हेच ऑप्शन बेटर आहे. आपल्याला काहीही करायची गरज नाही, फक्त इथे हे असं टाय करून आपल्या शर्टला कुठे देखील तुम्ही असं प्रेस करून लावू शकता. अतिशय चांगल्या क्वालिटीचा आवाज देखील येतो मित्रांनो. प्राईस कमी आहे म्हणून तुम्ही असं समजू नका एकदम भंगार प्रोडक्ट असेल, असं काहीही नाही आहे. तर तुम्ही हा मी याची प्रोडक्ट लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी येऊन देखील बाय करू शकता. सेकंड प्रोडक्ट आहे मित्रांनो, आपल्याला एक लागेल ट्रायपॉड. होय, मी तुम्हाला स्क्रीनवर देखील एक छोटासा ट्रायपॉड दाखवतो, तो देखील दिसेल, परंतु मी म्हणेल त्याचा एक यूज खूपच लिमिटेड आहे, कारण की तो आपल्याला फार तर फार ट्रॅव्हलिंगला किंवा ब्लॉगिंगला काम येईल. परंतु माझ्याकडे एक दुसरा ट्रायपॉड आहे, हा एकदम लॉंग ट्रायपॉड आहे. फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर आपल्याला 500 ते 550 रुपयात मिळून जाईल. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला हा जो माईक आहे 250 रुपये प्लस हे 500 रुपये म्हणजे 750 रुपये आतापर्यंत तुमचे झालेले आहेत. त्यामुळे ह्याची बिल्ड क्वालिटी तर आपल्याला चांगलीच आहे, म्हणजे लाँग टर्म यूजसाठी आपल्याला बेस्ट ऑप्शन आहे. मी एक ते सव्वा वर्ष झालं हाच यूज करतोय, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि याची ड्युरेबिलिटी पण खूप जास्त आहे, भरपूर मोठा होतो आपल्याला, तुम्ही बघू शकता, काहीही एक टेन्शन नाही भरपूर याच्यामध्ये. आता मी तुम्हाला दाखवतो इथं एक साईडला ठेवून किती हे आता बघू शकता. एक मी लेअर अजून वरती घेतो, हे दुसरी, हे एक लेअर झाली, भरपूर मोठं आहे तुम्ही बघा. आता अजून एक लेअर मोठी होते याची, त्यामुळे याचं काय असं नाही, ते बघा भरपूर असा हा मोठा होतो. त्यामुळे आपल्याला एक 500 रुपयाच्या one of the best build क्वालिटीचा हा आपल्याला ट्रायपॉड पाहायला मिळतो फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन दोन्ही प्लॅटफॉर्मवर. तर मी हाच रेकमेंड करेन तुम्हाला. त्यानंतर तिसरा प्रोडक्ट आहे जो की तुम्हाला आता स्क्रीनवर देखील दिसत असेल, कारण की मी एक बाजूच्या रूममध्ये शूट करतोय, त्यामुळे मी एक स्क्रीनची लेअर ॲड करून तुम्हाला दाखवतोय. हे आपल्याला फ्लिपकार्टवर 200 ते 250 रुपयात मिळून जाते, जे की आपल्या बॅकग्राऊंडला लावायसाठी काम येईल. सध्या तुम्हाला इथे दिसत नसेल, परंतु माझ्या स्टुडिओमध्ये तेच आहे. मित्रांनो, अतिशय सोपी प्रोसेस आहे, फक्त आणि फक्त आपल्याला चिकटपट्टीद्वारे ते लावावं लागतं. तर एक बॅकग्राऊंडला आपला एक व्यवस्थित असं सेटअप दिसतो. असं काय नाही आपल्याला पूर्ण रूमला कव्हर करायचं, काहीही नाही. जेवढा स्पेसमध्ये तुम्ही बसणार आहात आणि मागचं जे काही जागा आहे तेवढीच आपल्याला त्यांनी कव्हर करायची आहे, जेणेकरून एक चांगला व्ह्यू देखील मिळेल की जे नवीन लोकं बघणारे आहेत त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्ही ग्रीन स्क्रीन देखील बाय करू शकता ॲमेझॉनवरून. जर तुम्हाला लाईक बॅकग्राऊंडमध्ये चेंज थोडंसं दाखवायचं असेल 4-5 व्हिडिओजनंतर आणि 2-3 व्हिडिओजनंतर, तर ते देखील एक बेटर ऑप्शन आहे. मी तुम्हाला ग्रीन स्क्रीनचं देखील लिंक देतो आणि कशाप्रकारे यूज करायची त्याचा एक नेक्स्ट व्हिडिओ मी दाखवतो की कशाप्रकारे आपल्याला ग्रीन स्क्रीन लावावी लागते आणि ते थोडंसं काइन मास्टरमध्ये जाऊन एडिट देखील करावं लागतं. बेसिकली सध्या हा 250 रुपयाचा तुम्ही माईक खरेदी करा, 500 रुपयाचा हा आपला ट्रायपॉड बाय करा आणि एक 250 रुपयात तुम्हाला ते बॅकग्राऊंडचे जे भरपूर लेयर्स असतात फ्लिपकार्टवर मिळून जाईल, ते तुम्ही बाय करू शकता. आणि जर तुम्ही थोडेसे पैसे जास्त एक्सपेंड करणारच असाल तर माझ्याकडे हा देखील माईक आहे, मी सध्या रिसेंटलीच बाय केला आहे, याची सध्या टेस्टिंगच चालू आहे. परंतु हा आपल्याला बघू शकता कम्प्लिटली वायरलेस आहे. मी आता सध्या दोन याचे जे काही एक इनपुट आहे ते माझ्या फोनला लावलं आहे आणि दुसरा इथे कॉलरला लावलेला आहे. तर हा देखील एक बेस्ट ऑप्शन आहे, परंतु खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे, लाईक 1800 रुपयाला आहे. तर नवीन युजर असाल आणि तुम्ही जर स्पेंड करू शकाल तर बाय करा, अन्यथा आपला नॉर्मल देखील खरेदी करू शकता. तर बऱ्याचशा जणांना कन्फ्युजन आहे की यूट्यूबसाठी काही वेगळा आयफोन वगैरे बाय करू किंवा लाईक कॅमेरा देखील खरेदी करू, तर तसं काही गरज नाही. तुम्ही सध्या नवीन चॅनल स्टार्ट करणार असाल तर आपला नॉर्मल जो काही फोन आहे त्यांनीच ब्लॉगिंग वगैरे सुरू करा. एक नंतर डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला रुटीन आल्यानंतरच तुम्ही फोन वगैरे चेंज करा किंवा मग तुम्हाला एक थोडंसं प्रोफेशन जर जमलं ना त्यानंतर तुम्ही अपग्रेड करा, पण नवीन खूप जास्त खर्च करणं I will not recommend to anyone. तर मित्रांनो, हा होता एक छोटासा व्हिडिओ ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे कमीत कमी 1000 रुपयाच्या आत तुम्ही कशाप्रकारे एक बेस्ट सेटअप तयार करू शकाल आणि तुमचं चॅनल देखील चालू शकाल. Any kind of problem in your channel, होय 1000 रुपये तुम्ही बिंदास या सगळ्या वस्तू खरेदी करा आणि आपलं चॅनल चालवा आणि व्हिडिओ देखील अपलोड करा, मला देखील शेअर करा, मी देखील तुमचे व्हिडिओ बघत जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. काही जर अडचण असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, मी तुमचा तिथे देखील डाऊट सॉल्व्ह करायला तयार आहे. Thank you video बघितला.